नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की assistant loco pilot. महाराष्ट्रातील खूप कमी विद्यार्थी या क्षेत्रामध्ये आहेत, कारण की मित्रांनो आपल्याला ह्या गोष्टींची किंवा या भरत्यांची माहितीच खूप कमी मिळते. आत्तापर्यंतच्या अनुभवानुसार मित्रांनो खूप कमी जे महाराष्ट्रातील विद्यार्थी मी रेल्वे खात्यामध्ये पाहिलेले आहेत. तुमचा अनुभव वेगळा असेल, माझा अनुभव तोच मला सांगतो. याचं कारण एकच आहे मित्रांनो की आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांकडे क्वालिफिकेशन आहे, टॅलेंट आहे, परंतु तिथपर्यंत जो जाणारा रस्ता आहे तो त्यांच्याकडे नाही आहे किंवा तिथपर्यंत कसं जायचं हे माहीत नाही आहे किंवा ती जी भरती निघते ती कशी निघते आणि कधी निघते हे सुद्धा माहीत नाही आहे. त्याच्यामुळे आपले काही विद्यार्थी ते चांगलं टॅलेंट असूनसुद्धा अशा चांगल्या नोकऱ्यांपासून वंचित राहतात. तर हे सगळं तुम्हाला दूर करण्यासाठी, हा एक छोटासा प्रॉब्लेम तुम्हाला दूर करण्यासाठी एक सिम्पल मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन, सिम्पल आपला चॅनल सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजेच काय, अशा प्रकारच्या नवीन नवीन नोकऱ्या, अशा प्रकारची नवीन नवीन माहिती तुमच्यापुढे फ्रीमध्ये येत जाईल. सबस्क्राईब करणं फ्री आहे, बेल आयकॉन प्रेस करणंसुद्धा फ्री आहे, इथे कोणताच चार्ज लागत नाही आहे. फक्त एक आणि एक गोष्ट लागते, ते म्हणजे तुमचा छोटासा एक वेळ. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो assistant loco pilot म्हणजेच काय आपण म्हणू शकतो ट्रेनचा ड्रायव्हर असं म्हणलं तरी हरकत नाही आहे. तर यासाठी सिम्पल तुम्हाला मित्रांनो दहावी पास असणे तर गरजेचं आहे आणि तुम्हाला कोणत्याही एका ट्रेनमध्ये I T I असणे तर गरजेचं आहे. कोणकोणता I T I लागणार आहे, कशा प्रकारे भरती चालणार आहे, वय किती असणार आहे, या सगळ्यांबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, एस एस जी डी आणि अशा प्रकारच्या नवीन नवीन भरत्यांसाठी माहिती हवी असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचं Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे notification आहे, तुम्ही बघू शकता की Government of India, Ministry of Railways, Railways Recruitment Boards, central number एक दोन हजार चोवीस ह्या चोवीससाठी या वेकेन्सी आहेत. पूर्णपणे आपण जर पाहिलं मित्रांनो तर ऑल इंडियाच्या वेकेन्सी आहेत. म्हणजे थोडक्यात आपण म्हणू शकतो की जम्मू, श्रीनगर, चंदीगड, गोरखपूर, मुझफ्फरनगर, गुवाहाटी, त्याच्यानंतर पटना, सिलिगुडी, रांची, बिलासपूर, कोलकाता. महाराष्ट्राचा विचार जर केला तर आपण मुंबई आहेच यामध्ये, त्याच्यानंतर अहमदाबाद हे पण आपल्याला जवळच पडतं. तर बऱ्यापैकी ऑल इंडियाच्या ह्या वेकेन्सी आहेत मित्रांनो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जवळजवळ पाच हजारापेक्षाही जास्त वेकेन्सी यामध्ये आहेत. त्याच्यामुळे खूप मोठा चान्स आहे हा ही एक सरकारी नोकरी मिळवण्याचा. ह्याची जी डेट आहे मित्रांनो, वीस एकपासून ॲप्लिकेशन स्टार्ट झालेले आहेत ते एकोणीस दोनपर्यंत, म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा आपल्याला कालावधी मिळणार आहे आपल्याला ह्या ॲप्लिकेशन भरण्यासाठी. परंतु वाट पाहू नका, कारण की एस एस सी जी डीमध्ये भरपूर मुलांनी वाट पाहिली आणि फॉर्म भरू शकले नाहीत. तर लवकरात लवकर हा फॉर्म भरा जर तुम्ही क्वालिफाय असाल तर. तर याच्यामध्ये आपण जर बघितलं तर असिस्टंट लोको पायलटमध्ये जे लेवल टूचे आहेत त्यामध्ये एकोणीस हजार नऊशे इनिशियल पे आहे. त्याच्यानंतर मेडिकल स्टँडर्ड आणि एज जर आपण पाहिलं तर अठरा ते तीस वय जर तुमचा असेल मित्रांनो तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. टोटल वेकेन्सी आपण बघू शकतो जवळजवळ पाच हजार शहाण् पाच हजार सहाशे शहाण्णव, म्हणजे आपण सहा हजार म्हणायला काही हरकत नाही आहे. तर याच्यामध्ये zone wise detail distribution vacancy आहे ते यामध्ये एनेक्शर बीमध्ये आहेत. आपण बघूयात की महाराष्ट्रात किती वेकेन्सी आहे ते आपल्याला ह्यामध्ये कळणार आहेत. तर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन यांनी भरपूर अशा गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत, कशाप्रकारे काय आहे ते हे आपण आपल्या वेबसाईटवरती बघू शकता किंवा डायरेक्टली ही पी डी एफ तुमच्याकडे आल्यानंतर बघू शकता. यासाठी सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, आपला चॅनल सबस्क्राईब करायचं आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करायचे, त्याचसोबत M F Fauji dot com याच्यावरती व्हिजिट करायचं आहे. तर इलिजिबिलिटी आपण जर पाहिली मित्रांनो तर सिम्पल दहावी पास असणं इथं गरजेचं आहे आणि काही I T आयमध्ये तुम्ही क्वालिफाय असणं गरजेचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेन. एजचा जर विचार केला मित्रांनो तर एक सात दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं एज जे आहे ते अठरा ते ते तीस असणं इथं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे गेल्यानंतर तुम्ही ते बघू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्याला अकाउंट क्रिएट करून, म्हणजे तुमचं अकाउंट क्रिएट करताना तुमचं इन्क्लुडिंग मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून तुम्हाला पूर्णपणे या गोष्टी क्रिएट करायच्या आहेत. तर ते कसं करायचं, काय करायचं, जर तुम्हाला हा फॉर्म भरायचा असेल त्यावेळी आपण हा फॉर्म भरताना त्या सगळ्या गोष्टी नमूद करूयात. तर याच्यामध्ये फीचा जर विचार केला मित्रांनो तर अडीचशे रुपये फी आहे, नथिंग आहे म्हणजे ठीक आहे, अडीचशे रुपये जास्त नाही आहेत. तुम्ही हा फॉर्म अडीचशे रुपये भरून फॉर्म भरू शकता. तर पुढे जाऊयात मित्रांनो. तर डायरेक्टली पी डी एफच्या पाचव्या पानावर आल्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर मेडिकल स्टँडर्ड म्हणजे फि जनरल फिटनेसमध्ये आपण जर विचार केला तर तुमचं डिस्टन्स विजन सहा बाय सहा असणं इथं गरजेचं आहे. बाकी यांनी जास्त काय मागितलं नाही, हाईट वगैरे या गोष्टी काय मागितल्या नाही आहेत, फक्त तुमचं जे विजन आहे ते क्लिअर असणं इथं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही ह्या भरतीसाठी पात्र असाल मित्रांनो. त्याच्यानंतर एजचा जर विचार केला तर अठरा ते तीस इथं एज असणं गरजेचं आहे. त्याचसोबत जर एस सी एस टीमध्ये असाल मित्रांनो तर तुम्हाला पाच वर्ष रिलॅक्शन आहे. ओ बी सीमध्ये असाल तर तुम्हाला तीन वर्ष आणि त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन किंवा अदर काही असेल तुमचं मित्रांनो त्यासाठी तीन वर्ष ई डब्ल्यू एस आणि अनरिझर्व एक्स सर्व्हिसमॅन. त्यानंतर सेकंड जे आहेत त्यांना सहा वर्ष आणि एस सी एस टीसाठी आठ वर्ष यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी सूट इथे दिलेली आहेत. बाकी मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता की ग्रुप सी ग्रुप डीवाले त्यांच्यासाठी सुद्धा काही रिलॅक्शन आहेत. त्याच्यानंतर भरपूर कॅटेगरीला भरपूर काही काही रिलॅक्शन आहेत ते तुम्ही इथे जाऊन पाहू शकता. एज ग्रुपचा जर विचार केला मित्रांनो तर आपण म्हणू शकतो की जे अनरिझर्व आणि ई डब्ल्यू एस त्यांना एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर जी तुमची बर्थ डेट असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओ बी सी असतील ते एकोणीसशे एक्क्याण्णवपर्यंत जर तुमची बर्थ डेट असेल तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि एस सी एस टी असतील तर एकोणीसशे एकोणनव्वद किंवा लोअर डेट बर्थ बर्थ म्हणजे not after म्हणजे दोन हजार सहापर्यंत जे काही कॅन्डिडेट आहेत त्याच्यानंतरचे व्यक्ती तर फॉर्म भरू शकत नाही, पण दोन हजार सहाच्या आधी जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर हे चांगली गोष्ट आपल्याला इथे दिलेली आहे, कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे ते. बाकी तुम्हाला जे तुमची बर्थ डेट आहे त्यानुसार तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे की नाही ते तुम्ही इथे ठरवू शकता.
त्याच्यानंतर मित्रांनो, जे जे ऑल कॅन्डिडेट्स आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये ते फी आहे आणि बाकी S C S T, ex serviceman, त्याच्यानंतर मुलींसाठी जे आहे ते अडीचशे रुपये ते फी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये जर आपण मित्रांनो रिक्रुटमेंट प्रोसेस जर पाहिली तर पूर्णपणे ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर फर्स्ट स्टेजमध्ये आपली सी बी टी होणार आहे, त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये सी बी टी होणार आहे, त्यानंतर कम्प्युटर बेसेड जी ॲप्टिट्यूड टेस्ट आहे ती होणार, त्यानंतर डॉक्यु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आणि मेडिकल एक्झामिनेशन. डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, काय, याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ येईलच मित्रांनो. फक्त त्या व्हिडिओसाठी या व्हिडिओच्या खाली आपल्याला कमेंट करा, नक्कीच आपल्याला त्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल. सी बी टी वनमध्ये तुम्हाला साठ मिनिटाचा पेपर असणार आहे मित्रांनो. त्यामध्ये सेवन्टी फाय प्रश्न असणार आहेत आणि एक पॉईंट थर्ड अशी निगेटिव्ह मार्किंगसुद्धा इथे असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर mathematics, mental ability, general science आणि जनरल अवेअरनेस याच हाच अभ्यासक्रम आपल्याला इथे असणार आहे. त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये सी बी टीमध्ये असणार आहे ते म्हणजे जवळजवळ तुम्हाला जर आपण पाहिलं तर दोन तास तीस मिनटाचा तुम्हाला टोटल एकशे पंच्याहत्तर क्वेश्चन्स मिळणार आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नव्वद मिनटाचे शंभर क्वेश्चन आणि पार्ट बीमध्ये साठ मिनटासाठी पंच्याहत्तर क्वेश्चन इथे मिळणार आहेत. इथे सुद्धा सेम सिलेबस असणार आहे, mathematics, general intelligence, reasoning, basic science, engineering. Syllabus तुम्हाला पूर्णपणे पी डी एफमध्ये मिळून जाईल. तो पी डी एफ घेऊन तुम्ही त्यानुसार अभ्यास करू करू शकता. त्याच्यानंतर qualification wise group trade subject आपण जर बघितले तर electrical engineering and combination of various steam and electrical इंजिनिअरिंगसाठी तुम्ही ते बघू शकता ट्रेड कोणते आहेत. इलेक्ट्रिशियन आहेत, त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, वायरमॅन आहे, ॲमरेचर आहे, कॉईल वाइंडर आहे, refrigeration and air condition mechanic आहे. Electrical engineering and combination various steam and electronics इंजिनिअरसाठी electronics mechanic आणि मेकॅनिक रेडिओ टी व्हीसाठी आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो क्वालिफिकेशन आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जे काय आहे ते यामध्ये I T आयचे ट्रेड आहेत. आता याच्यानंतर पुढे जर आपण गेलो मित्रांनो, पोस्ट जायचा विचार केला मित्रांनो तर पोस्ट वाईज
म्हणून अशा प्रकारे हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे ही माहिती होती. आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा आणि त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा व्हिडिओसह, अशा विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.